सर्व माता भगिनींचं आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. कितीही भयंकर UTIची समस्या असू द्या, फक्त हा एक छोटासा घरगुती उपाय करा. एका तासात, होय एका तासात तुमचा कसलाही UTIचा प्रॉब्लेम म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन एका तासात याने बरं होतं, तुम्हाला आराम मिळतो. बघा, UTIमध्ये जर तुम्हाला वारंवार लघवीला जावं लागतंय, लघवीच्या जागी आग होते, जळजळ होते, लघवी कंट्रोल होत नाही, सोबतच जर UTI खूप वाढला असेल तर लघवीतून रक्त जातं, लघवीचा रंग लालसर बनतो, कधीकधी तपकिरी ढगाळ लघवी येते. त्याही पुढे जाऊन अनेक महिलांना ओटीपोटात दुखतं, पाठीला दुखतं. तर ही सगळी लक्षणं आहेत UTIची. जर तुम्ही देखील या लक्षणामधून जात असाल तर मला माहिती आहे याने भयंकर त्रास होतो आणि कोणत्याही पुरुषाला या UTIच्या वेदना समजणं शक्य नाही. तेव्हा अशा वेळी एक झटपट तुम्हाला उपाय सांगतोय. प्रत्येक महिलेच्या किचनमध्ये ही वस्तू आहेच आहे. आयुर्वेदावरती आपण थोडासा विश्वास ठेवा आणि हा उपाय करा. आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे खाण्याचा सोडा. याला काही जण खता सोडा म्हणतात, खाण्याचा सोडा म्हणतात, बेकिंग सोडा म्हणतात इंग्लिशमध्ये बेकिंग सोडा. तर बघा, असा हा खाण्याचा सोडा पण घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे तर बघा, मी एक चमचा घेतला आहे. याला म्हणतात टीस्पून, म्हणजे आपला चहापत्तीचा चमचा, छोटासा चमचा. तर अर्धा चमचा आपण घ्यायचा आहे. किती? अर्धा चम्मच आपण खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. त्याहून जास्त घेण्याची गरज नाही. प्रमाण थोडंफार इकडं तिकडं झालं तर त्याने कोणताही साईड इफेक्ट अजिबात होणार नाही. तर बघा, ग्लासभर पाणी घ्या. तर मी या ठिकाणी कप दाखवलाय, तुम्ही ग्लासभर पाणी घ्या आणि त्या ग्लासभर पाण्यामध्ये अशा प्रकारे जर मोजून घेणार असाल तर 3 ग्रॅम खाण्याचा सोडा पण घ्यायचा आहे. किती? 3 ते 3.5 ग्रॅम घ्यायचा आहे किंवा अर्धा चम्मच घ्या. हे बघा, मोठा चमचा वापरायचा नाहीये. मी मुद्दामून या ठिकाणी तुम्हाला दाखवायला हा मोठा चमचा आणलाय. मोठा वापरायचा नाहीये, आपल्याला हा छोटा चम्मच वापरायचा आहे, चहापत्तीचा चमचा. आणि त्या एक ग्लासभर पाण्यामध्ये आपण हा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. अनेक महिलांना वाटेल, माता भगिनींना वाटेल की अशा प्रकारे हा साधा उपाय त्यांना कसा बरे आराम देईल. गॅरंटीड सांगतो मी, तुम्ही एकदा करून पहा आणि केल्यानंतर तुम्हाला जो फरक दिसला, विनंती आहे पुन्हा या चॅनलवरती या. आपलं हे Best Marathi YouTube channel आहे ज्यावरती आपण घरगुती उपाय सांगतो. तर बघा, 100% रिझल्ट देणारा हा उपाय आहे. व्यवस्थित ढवळा आणि एकदा का सगळं एकजीव झालं की त्यानंतर हे पाणी आपण सिपसिप करत प्यायचं आहे. पिल्यानंतर आराम करा, ठीक आहे. कोणत्याही प्रकारची बाकीची कामं करू नका, आराम करा. एका तासात फरक पडणार आहे. या तासाभरात अजून एक छोटीशी गोष्ट आपण नक्की करा. हे बघा, जे हीटिंग पॅड असतात म्हणजे गरम पाण्याची पिशवी, तर ही गरम पाण्याची पिशवी तुम्ही तुमच्या ओटी पोटावरती लावा. कुठे? ओटी पोटावरती ठेवा, बेंबीच्या जवळ.
त्याने देखील खूप लवकर आराम पडतो. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा उपाय किती वेळा करायचा? बघा, हा उपाय तुम्ही दिवसातून दोनदा करू शकता, दोनपेक्षा जास्त वेळा करू नका. म्हणजे हा जो चमचा आहे हा जास्तीत जास्त एक फुल भरून 24 तासात आपल्याला घेता येतो. मग एकदा अर्धा घ्या, सेकंड टाईम परत अर्धा घ्या, हे तुम्ही दोन तासाच्या अंतराने सुद्धा करू शकता. ठीक आहे, याने 100% रिझल्ट येतो. त्यापेक्षा जास्त खाण्याचा सोडा वापरू नका. आता मी असं का सांगतोय, कारण खाण्याचा सोडा जर आपण जास्त वापरला ना तर त्याचे काही साईड इफेक्ट असतात, ते मी तुम्हाला सांगतो. बघा, खाण्याचा सोडा जास्त वापरल्यामुळं काय होतं, एकतर पहिली गोष्ट म्हणजे याच्यामुळे आपलं जे ब्लड प्रेशर आहे तर ते जास्त वाढू शकतं, ब्लड प्रेशर हाय होऊ शकतं, पोटामध्ये पोटदुखी, गॅस, अपचन होऊ शकतो किंवा किडनीवरती ताण येऊ शकतो, शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट कमी. तर तो विषय सोडून द्या, मी तुम्हाला प्रमाण सांगितलं, अर्धा चमच वापरा. आता महत्त्वाची गोष्ट, हे सगळं करत असताना काही छोटेखानी सूचना देणं महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय हा उपाय काम करणार नाही. बघा, तुम्हाला मी जे प्रमाण सांगितले तेवढंच प्रमाण घ्या. जर तुम्ही खाण्याचा सोडा अति प्रमाणात जर वापरला, याचं प्रमाण जर तुम्ही अति जर केलं तर त्याने तुमच्या किडनीवरती प्रेशर येऊ शकतं. ज्यांना ज्यांना किडनीचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी हा उपाय करताना कमीत कमी सोडा घ्यायचा आहे, खाण्याचा सोडा कमीत कमी घ्यायचा आहे. सोबतच ज्यांना हार्टचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे हार्टचं ऑपरेशन झालं आहे, अँजिओप्लास्टी झालेली आहे किंवा त्या ठिकाणी हार्ट अटॅक ज्यांना येऊन गेला आहे, कार्डियक अरेस्ट, त्यांनी हा उपाय डॉक्टरांच्या सल्ल्यानंच करायचा आहे. सोबतच ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे, उच्च रक्तदाब आहे, त्यांनी देखील हा उपाय करताना कमीत कमी सोड्याचं प्रमाण ठेवा. बाकीच्या लोकांनी बिनधास्त वापरा, कारण हा सोडा आपण आपल्या अनेक पदार्थांमध्ये सातत्यानं वापरत असतो. आता यासोबत काही छोटेखानी घरगुती उपाय सांगतोय. बघा, नारळ पाणी घेऊन या, आपल्या घरातल्यांना सांगा नारळ पाणी जास्तीत जास्त तुम्ही प्या. क्रॅनबेरी ज्यूस मिळतो बघा बाजारात, क्रॅनबेरी ज्यूस, हा क्रॅनबेरी ज्यूस विदाऊट शुगर म्हणजे साखर न टाकलेला हा क्रॅनबेरी ज्यूस देखील यामध्ये फायदेशीर ठरतो. परंतु आज जो आपण हा उपाय सांगितला आहे हा रामबाण उपाय आहे, हा रामबाण उपाय आहे. क्रॅनबेरी ज्यूसपेक्षाही याचा रिझल्ट फास्ट आहे. हा उपाय तुम्ही मॅक्झिमम 3-4 दिवस करू शकता, 3-4 दिवस करू शकता. जेव्हा कधी पुढे हा त्रास पुन्हा उद्भवेल पुन्हा एकदा तुम्ही हा उपाय करा, परंतु त्यासोबत भरपूर पाणी पिणं हे गरजेचं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं की नारळाचं पाणी तसंच क्रॅनबेरीचा ज्यूस ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं अशी फळं तुम्ही जास्तीत जास्त खा, ज्याच्यामध्ये संत्री आहे, मोसंबी आहे, आवळा आहे, आंबा आहे, ही फळं आपण जास्तीत जास्त खायची आहेत, कारण ही फळं खाल्ल्यामुळं आपल्या शरीरामध्ये आम्लता वाढते आणि त्याच्यामुळे बॅक्टेरियांचा नाश होतो, बॅक्टेरिया मृत पावतात. सोबतच आपण दह्याचा आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त वापर करा. या दह्यामध्ये असलेले प्रोबायोटिक्स हे आपल्या शरीरामध्ये, आपल्या आतड्यामध्ये चांगल्या बॅक्टेरियांची वाढ घडवतात. परिणामी हे जे UTIचं संक्रमण आहे, हे जे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन आहे, मूत्रमार्गाचा संसर्ग आहे, तो खूप लवकर त्याच्यामुळे बरा होतो. तुमच्या भाज्यांमध्ये लसणाचा वापर आपण आवर्जून करायचा आहे. लसूण हे एक नैसर्गिक प्रतिजैविक आहे, तर या लसणामुळे देखील अनेक प्रकारचे इन्फेक्शन्स दूर होतात, UTIमध्ये सुद्धा फरक पडतो. तुम्ही तुमच्या हे बघा, ज्या महिलांना ओटीपोटामध्ये दुखते, ज्यांना ओटीपोटामध्ये दुखते किंवा पोटामध्ये ज्यांना जळजळ होते, त्यांनी गरम पाण्यामध्ये सैंधव मीठ टाकायचे गरम पाण्यात आणि त्याची वाफ घ्यायची. आपण पाण्याची वाफ घेतो, फक्त वाफ घेताना त्यात सैंधव मीठ टाकायचं, रॉक सॉल्ट, त्याची वाफ घ्या, तुमच्या ओटीपोटातलं दुखणं याने बरं होईल. अनेक जण ॲलोव्हेराचा सुद्धा ज्यूस पितात, तर तो ज्यूस पिल्याने सुद्धा असं अनेकांचं मत आहे की शरीरातील विषारी पदार्थ, टॉक्सिक सबस्टन्सेस, टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी तो ज्यूस फार महत्त्वाचा आहे. सोबतच तुम्ही तुळशीची पानं टाकून जो चहा आपण बनवतो, म्हणजे काही तुळशीची पानं, थोडंसं आलं, थोडासा अश्वगंधा, हे एकत्र करून जर आपण एक हर्बल चहा जर बनवला तर त्याने रोगप्रतिकारशक्ती चांगली बनते आणि त्याचाही फायदा या UTI इन्फेक्शनमध्ये होत असतो. तर बघा, ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण नक्की करून पहा. आज जो घरगुती उपाय तुम्हाला मी सांगितला हा तुम्हाला कुठेही आढळणार नाही यूट्यूबवरती. नक्की करून पहा. तुम्हाला आलेले अनुभव याच ठिकाणी या व्हिडिओवरती येऊन पुन्हा व्यक्त व्हा. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक घरगुती उपायांसाठी, होम रेमेडीजसाठी आपल्या Best Marathi YouTube चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, ऑलला क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला उपाय कसा वाटला आणि हा उपाय जास्तीत जास्त महिला भगिनींना व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे नक्की शेअर करा, कारण हे जे दुखणं आहे ते कोणत्याही पुरुषाला कळण्यासारखं नाही. या वेदना ज्याच्या त्याला समजतात. प्रत्येक महिलेला सॅल्यूट आहे की जी महिला या प्रकारच्या वेदना सहन करते. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.